नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी पर्मनंट जॉब जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्यासाठी तब्बल दोन हजार चारशे तेवीस पदांची मेगा भरती भारत सरकारमार्फत जाहीर करण्यात आलेली आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. लिपिक, सहाय्यक, nurse, cook, driver, typist, operator यांसारखी आणखी भरपूर सारी पदं या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत भरली जाणार आहे. दोन हजार चारशे तेवीस पदांची ही बंपर भरती तुमच्यासाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी असणार आहे. यासाठी मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला ॲप्लिकेशन करणं गरजेचं असणार आहे. यामध्ये S C, S T, physical disable या कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर या स्केलनुसार तुम्हाला विविध पदांसाठी पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, कोणत्याही विषयातनं तुमचं ग्रॅज्युएशन असेल तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. बाकी संपूर्ण माहिती, जसं की काय वय असायला हवं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजेच कर्मचारी चयन आयोगामार्फत ही मेगा भरती जाहीर करण्यात आलेली आहे. तब्बल दोन हजार चारशे तेवीस पदांची ही बंपर भरती केली जाणार आहे. पर्मनंट पद्धतीने हे पदं भरली जाणार आहे. यामध्ये दहावी असाल तुम्ही, बारावी असाल किंवा तुम्ही कोणत्याही विषयातून पदवी असाल, तुम्ही वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, मेगा भरती आहे, तुमच्यासाठी हा एक चांगला गोल्डन अशी अपॉर्च्युनिटी या ठिकाणी असणार आहे. आता यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं दोन जून दोन हजार पंचवीस ते तेवीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. तर चोवीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पेमेंट देखील करू शकणार आहात, म्हणजे परीक्षा शुल्क भरू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो, अर्ज करतेवेळी तुमच्याकडून काही चुका झाला असेल तर त्यामध्ये तुम्हाला करेक्शन देखील करता येणार आहे. त्यासाठी अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस हा कालावधी असणार आहे. मात्र यासाठी करेक्शन चार्जेस तुम्हाला पे करावे लागणार आहे. यासाठी फॉर्म भरताना चुका होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. मित्रांनो, आता या पदांसाठी उमेदवारांची कम्प्युटर बेस एक्झामिनेशन देखील घेतली जाणार आहे. चोवीस जुलै ते चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ही एक्झाम घेतल्या जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, यामध्ये बघू शकता तुम्ही प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळी पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. प्रत्येक पदासाठी काय तुमचं वय असायला हवं, कोणत्या लेवलनुसार तुम्हाला पगार दिला जाणार आहे, किती वॅकन्सी असणार आहे, त्या वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे, संपूर्ण तुम्हाला टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. यामध्ये canteen attendant, junior engineer, scientific assistant, M T S म्हणजे multitasking staff, fireman, operator, store keeper, research analysis, chargeman, त्यानंतर scientific assistant, fertiliser inspector, cook, fieldmans, nurse, medical officer, sub editor English, लिपिक म्हणजे क्लर्क, टॅक्सीडर्मिस्ट यांसारखी भरपूर विविध पदं या वॅकन्सीमार्फत वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये भरले जाणार आहे. प्रत्येक पदासाठी तुम्ही तुमचं वय चेक करू शकणार आहे, काय एज्युकेशन क्वालिफिकेशन त्या पदासाठी गरजेचं आहे हे देखील चेक करू शकणार आहे. काही पदांसाठी दहावी गरजेची आहे, काही पदांसाठी बारावी, तर काही पदांसाठी या ठिकाणी ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे. मित्रांनो, कोणत्याही क्षेत्रातून म्हणजे कोणत्याही विषयातून तुमची पदवी असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. असे विविध पदांची भरती या ठिकाणी पर्मनंट पद्धतीने केली जाणार आहे. तब्बल दोन हजार चारशे तेवीस पदांची ही मेगा भरती असणार आहे. यासाठी तुम्हाला आत्तापासूनच अभ्यासाला सुरुवात करायची आहे. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी हा जो टेबल आहे हा टेबल मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी पी डी एफ दिलेली आहे पी डी एफच्या शेवटी दिलेला आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही या संदर्भाचं संपूर्ण अपडेट घेऊ शकणार आहात. तसेच मित्रांनो, तुम्ही एकापेक्षा अनेक पदांसाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे, मात्र प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज करणं तुम्हाला आवश्यक असणार आहे. प्रत्येक पदासाठी काय तुमचं वय असायला हवं हे देखील तुम्ही टेबलमध्ये चेक करू शकणार आहात. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीचे जे उमेदवार आहेत त्यांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. जसे की एस सी एस टी असेल तर पाच वर्ष, ओ बी सी तीन वर्ष, फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा, तेरा आणि पंधरा वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. Ex serviceman, defence person, widows person यांसाठी देखील वयाची विशेष सवलत या ठिकाणी या पदांसाठी देण्यात आलेली आहे. त्याचे संपूर्ण डिटेल देखील तुम्ही या टेबलमध्ये बघू शकणार आहात. मित्रांनो, आता अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot S S C dot government dot in या संकेतस्थळावरती येऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे किंवा तुम्ही माय एस एस सी या मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे देखील ॲप्लिकेशन करू शकणार आहे. तेवीस जून दोन हजार पंचवीस ही तुमची ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. यामध्ये उमेदवार एकापेक्षा अधिक पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे, मात्र प्रत्येक पदासाठी तुम्हाला स्वतंत्र अर्ज करणं आणि स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणं अनिवार्य असणार आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला internet banking, credit card, debit card, U P I यासारख्या ऑप्शनद्वारे पे करणं आवश्यक असणार आहे. चोवीस सहा दोन हजार पंचवीस ही तुमची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची शेवटची तारीख असणार आहे. यामध्ये S C, S T, physically disable, ex serviceman उमेदवारांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. असे उमेदवार या ठिकाणी फ्रीमध्ये ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारच्या चुका तुमच्याकडनं झाल्या तर तुम्ही तीन दिवसाच्या आत त्यामध्ये करेक्शन देखील करू शकणार आहे. यासाठी अठ्ठावीस जून ते तीस जून हा कालावधी असणार आहे. मात्र यासाठी तुम्हाला दोनशे रुपये इतके करेक्शन चार्जेस या ठिकाणी पे करावे लागणार आहे. यासाठी फॉर्म भरताना तुम्ही या ठिकाणी अचूक भरणं आवश्यक असणार आहे. कोणकोणते एक्झाम सेंटर देशामध्ये या एक्झामसाठी असणार आहे ते देखील डिटेल तुम्ही बघू शकता. यामध्ये वेगवेगळ्या स्टेटमधले एक्झाम सेंटर तुम्हाला बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रासाठी तुम्ही बघू शकता अमरावती, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नागपूर, नाशिक आणि पुणे हे एक्झाम सेंटर असणार आहे. या व्यतिरिक्त जळगाव हे देखील एक्झाम सेंटर महाराष्ट्रासाठी या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तुमच्या जवळचं सेंटर तुम्ही फॉर्म भरतेवेळी या ठिकाणी निवडू शकणार आहात. एक्झामिनेशन स्कीम तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये objective type multiple choice question तुम्हाला विचारले जाणार आहे. वेगवेगळ्या चार सेक्शनवरती हे प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये general intelligence, general awareness, quantitative aptitude आणि इंग्लिश लँग्वेज या विषयांचा समावेश होतो. प्रत्येक विषयासाठी पंचवीस प्रश्न असणार आहे. पन्नास मार्क या ठिकाणी देण्यात येणार आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी दोन मार्क असणार आहे आणि ज्यासाठी साठ मिनिटाचा अवधी तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी झिरो पॉईंट पन्नास इतके मार्क देखील तुमचे कापले जाणार आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ही तुमची जी एक्झाम आहे ती घेतली जाणार आहे. हिंदी आणि इंग्लिश अशा दोन लँग्वेजमध्ये ही तुमची टेस्ट जी आहे ऑनलाईन कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, ऑनलाईन टेस्टबरोबर तुमची स्किल टेस्ट जसे की टायपिंग, डाटा एंट्री, कम्प्युटर प्रोफेशनची टेस्ट ज्या पदांसाठी गरजेची आहे त्या पदांसाठी देखील घेण्यात येणार आहे. मात्र ह्या ज्या टेस्ट आहे ह्या फक्त क्वालिफाईंग नेचरच्या असणार आहे. फायनल जी मेरिट तुमचं बनणार आहे ते फक्त ही जी ऑनलाईन टेस्ट जी मार्क आहे या बेसिसवरती बनलं जाणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्हाला डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे, त्याची संपूर्ण यादी तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.